प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज 29 एप्रिल 2025 मंगळवार सादर करत आहे अंजली चिपलकट्टी यांच्या माणूस असा का वागतो यामधील हा भाग. तत्पूर्वी माझी प्रत्येकांनाच एक विनंती, रियाज भैयांचा जे या पुस्तकावर स्पष्टीकरण निरूपण म्हणूयात आपण जे सांगतात ते खरंच खूप खूप ऐकण्यासारखं आणि विचार करण्यासारखं असतं. आणि नेहमीप्रमाणे मला आवर्जून सांगावं वाटतं की रियाज भैयांच्या जवळ जी शब्दसंपत्ती आहे ती खरंच लक्ष देऊन ऐकण्यासारखी आणि अनुभवण्यासारखं आनंद आहे. तेव्हा प्रत्येकाने न चुकता न विसरता रियाज भैयांनी पाठवलेले विचार ऐकावेत. चला आता पुस्तकातील भाग. मात्र माणसाच्या नैसर्गिक सकारात्मक वृत्तीची बाजू मांडणं म्हणजे रोमॅन्टिसिझम आहे, ओढून ताणून केलेली नैतिकतेची जाहिरात आहे किंवा भोळसटपणा आहे असं अनेकांना वाटतं. इथे कार्ल रॉजर्स या दृष्ट्या मानसशास्त्रज्ञानं मांडलेल्या ह्युमनिस्टिक थिअरीचा उल्लेख हवाच. दीर्घकाळ माणसाबरोबर केलेल्या कामाच्या आधारे तो म्हणतो की माणसाची मूळ प्रवृत्ती नीतिमान आणि विश्वासू असते आणि स्वतःच्या समस्या सोडवण्याची आंतरिक क्षमताही तो बाळगून असतो. अशा अनेक वैज्ञानिकांच्या संशोधनातून तयार झालेलं विज्ञान मानवी वर्तनाविषयी नीट सखोल मांडणी करतं. आत्तापर्यंतच्या उत्क्रांतीतून माणसाला वृत्तीचं काय संचित मिळालं आहे, बदललेल्या पर्यावरणात त्याचं काय झालं आहे, काय जैविक आणि काय संस्कारित, माणूस कुठं दुबळा आहे, कुठं सशक्त, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय बदलू शकतो आणि काय नाही हे अशासाठी समजून घ्यायचं. कारण विविध मानवी समूहामध्ये आणि मानवी मनातील विविध वृत्ती, भावना व वर्तन यात सध्या कधी नव्हे इतका विरोधाभास आणि संघर्ष दिसून येत आहे. विचारांमधल्या ग्रे शेड्स नाहीशा होऊन मन आणि समूह दुभंगल्यासारखे एकांगी झाली आहेत. असं का होतंय याची उत्तरं शोधणं हे विचारी मनाचं लक्षण तर आहेच, पण त्याकडे दुर्लक्ष करणं मानवी समाजांना महागात पडू शकतं.
अंदाजे 100 वर्षापूर्वी कार्ल युंग या मानसशास्त्रज्ञानं असं म्हणलं होतं की अबोध अंतर्मन हे एकेकाळी आपलं लपण्याचं आश्रयस्थान होतं, तेच आता भयस्थान झालं आहे. कारण ते अंतर्मनही आता विज्ञान उलगडून दाखवते. सध्या या संशोधनाचं जे उपयोजन चाललेलं आहे ते पाहता युगदृष्टा होत असंच वाटतं. मन, शरीर यांच्यातला अद्वैत, जाणीव, नेणीव हे विषय आता फक्त अध्यात्मात, तत्त्वज्ञानात अभ्यासाचे विषय राहिले नसून त्याच्या विज्ञानात प्रयोगावर आधारित अतिशय काटेकोर आणि सखोल अभ्यास होतोय. मानवी स्वभाव, प्रेरणांचं गणित पूर्णांशानं सुटलं नसलं तरी खास मानवी असे पूर्वग्रह ओळखून त्या प्रेरणांना उद्दीपित कसं करायचं हे मात्र मार्केटनं आत्मसात केलं आहे. त्यामुळे आपण सावध राहिलो नाही तर सावध नक्कीच होऊ. सावध राहायचं म्हणजे काय करायचं, तर मानवी वर्तनाचे, स्वभावाचे, पूर्वग्रहाचे आयाम समजून घेऊन सर्व मानवांना सामावून घेणारा विवेकी आणि बुद्धिप्रणीत विचार व वर्तन करतो आहोत की नाही हे सतत तपासत राहणं. मानवी वर्तनासारखा गुंतागुंतीच्या विषयाचा अभ्यास करताना वैज्ञानिकांनी जसा आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन बाळगला तशी दृष्टी बाळगत चौकटी एकमेकात गुंफलेल्या आहेत याचं भान ठेवत या अवघड विषयाची मांडणी सर्वांना समजेल इतपत सोपी करून मांडण्याचा प्रयत्न या पुस्तकात केला आहे. हळूवार तरीही काटेकोरपणे एक एक गाठ उकलत विज्ञान कसं गुंता सोडत असतं हे बघणं एखाद्या थ्रिलर सिनेमा इतकं रोमांचक आहे आणि हेच या पुस्तकातलंच प्रयोजन आहे. भय, आक्रमकता, हिंसकता. मानवी वर्तनाच्या विविध पैलूपैकी या पहिल्या प्रकरणात चर्चा करू आक्रमकता, हिंसकता या वृत्तीची. मानवाची जीवशास्त्रीय उत्क्रांती हा त्याच्या प्रदीर्घ इतिहासाचा बिग हिस्ट्री एक भाग आहे, ज्यात त्यानं अनेक अवतार घेतले. त्यात चिंपांझी आणि बोनोबो या आपल्या सख्ख्या भावंडापासून आपण वेगळे झालो हे अंदाजे 60 लाख वर्षापूर्वी, साधारण 1.52 लाख वर्षापूर्वी आत्तासारखं शरीर असलेली माणूस ही जीवजात सुरू झाली. त्यानंतर 70,000 वर्षापूर्वी मेंदूत काही क्रांतिकारी बदल होऊन आत्ताचा मानव घडत गेला, ज्याला बोधात्मक क्रांती असं म्हणतात. त्यानंतर मेंदूच्या लवचिकपणामुळे सुरू झालेल्या सांस्कृतिक उत्क्रांतीनं खूपच वेग पकडला. तर जीवशास्त्रीय आणि सांस्कृतिक या दोन्ही उत्क्रांतीदरम्यान माणूस ज्या कालांतरातून गेला त्यात आक्रमकतेची बीजं सापडतात. आक्रमकता आणि हिंसा योग्य की अयोग्य याचं उत्तर बहुतांश लोक अयोग्य असंच देतील, पण आपले वैयक्तिक सामाजिक व्यवहार मात्र याची ग्वाही देत नाहीत. बॉक्सिंगसारखे खेळ आपण पैसे देऊन पाहतो. हॉकीमध्ये एखाद्या टीमने केलेली आक्रमक चढाई आपल्याला आवडते. एखाद्या सिनेमात हिरो सुडासाठी आक्रमक बनून कायदा हातात घेतो तेव्हा आपल्या नकळत आपण त्याच्या बाजूने असतो. अलीकडे कोणत्या वेबसिरीज किंवा सिनेमे जास्तीत जास्त बघितले जातात याची यादी पाहिली तर आक्रमकता, हिंसा आवडे सर्वांना असंच म्हणावं लागेल. युद्धभूमीवरच्या हिंसेला आपण उदात्त समजतो, पण नक्षलवादी किंवा दहशतवादी यांची मात्र आपण बाजू घेत नाही. याचा अर्थ संदर्भानुसार आक्रमक हिंसक असण्याला आपण मंजुरी देतो किंवा विरोध करतो. हे संदर्भ वैध की अवैध हे कसं ठरतं? माणसाचं हे आक्रमक हिंसक वर्तन नैसर्गिक आहे की संस्कारित, त्यामागची कारणं काय आणि धारणा काय हे जरा खोलात जाऊन जीवशास्त्रीय, पर्यावरणीय आणि समाजशास्त्रीय अशा विज्ञान वाटाने समजावून घेऊ. अनेक प्रयोगामधून असं लक्षात येतं की आक्रमकतेचं एक प्रमुख महत्त्वाचं कारण म्हणजे धोक्याचं वाटणारं भय हे आहे. धोक्याच्या जाणीवेनं किंवा असुरक्षित वाटल्यानं जे भय उत्पन्न होतं त्याची निर्मिती मेंदूच्या लिम्बिक सिस्टीमच्या भावनिक मेंदू अमिग्डाला या पिटुकल्या भागात होते. ज्ञानेंद्रियाकडून येणाऱ्या सर्व संवेदना लिम्बिक सिस्टीम आणि कॉर्टेक्स दोन्हीकडे जातात खऱ्या, पण लिम्बिक सिस्टीमपर्यंतचा त्यांचा मार्ग छोटा आहे, तर कॉर्टेक्समध्ये जाणारा रस्ता थोडा लांबचा आहे. त्यामुळे माहिती शॉर्टकटने लिम्बिक सिस्टीमकडे आणि त्यातल्या अमिग्डालापर्यंत आधी पोहोचते. आणि हे अत्यंत आवश्यकही असतं, कारण अशा धोक्यांपासून वाचण्यासाठी क्षणार्धात प्रतिहल्ला किंवा पळ काढणे हाच उपाय असतो. प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी परत परत हे सांगते किंवा रियाज भाई हे सांगतात की पुस्तक ऐकताना वाचताना जरी थोडंसं जड आहे, कसं असतं, ज्या वाटेवरनं आपण कधी गेलो नाही ती वाट आपल्याला जरा वेगळी वाटत असते, जावं की नाही असंही वाटत असतं. पण खरंच हे पुस्तक आपल्याला खूप काही उलगडून दाखवतं आहे आणि आपल्या मनाला एक चांगलं वळण देणारं हे पुस्तक आहे हे नक्कीच.
आजचा भाग तर खरंच खूप समजून घेण्याचा आहे की आक्रमकता आणि हिंसकता कशी निर्माण होते.